सद्भावना सायकल यात्रा जे आहे ते या ठिकाणी परळी ते गंगाखेड हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, या राष्ट्रीय महामार्गावरती हे सगळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मात्र यांची प्रशासनाकडं, सरकारकडं कोणकोणती मागणी आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. वेगळी जी आहे ती सद्भावना सायकल यात्रा आपल्याला पाहायला मिळते. दादा, काय नेमकं मागणी आहे प्रशासनाकडे?
माझं नाव डॉक्टर गिरीश कुलकर्णी आणि या सद्भावना सायकल यात्रा काढण्यामागे ज्या स्नेहालय संस्थेचा पुढाकार आहे त्याचा मी प्रतिनिधी आहे, काम करतो. ही सद्भावना सायकल यात्रा काही मागण्यासाठी नाही आहे, पण ही सद्भावना सायकल यात्रा समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी आहे. आज आपण पाहिलं तर समाजामध्ये जातीच्या, धर्माच्या नावाने विशेषतः तरुण लोकांमध्ये एवढे विभाजन होत आहे आणि त्यांचा एकमेकांविषयी द्वेष आणि द्वेषाचं पर्यवसन शेवटी हिंसेमध्ये होत आहे आणि या सगळ्याला बरीच कारणं आहेत. परंतु तरुण लोकांनी, आपण पहिले भारताचे नागरिक आहोत.